नमस्कार, मी Dr Asha Mirge, माजी राज्य महिला आयोग सदस्य, महाराष्ट्र राज्य. आता आपण आज कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 याबद्दल माहिती घेणार आहोत. कौटुंबिक हिंसाचार म्हणजे काय, तर चार दिवारीच्या आत म्हणजे घरात होणारा अन्याय, मग तो पुरुषावर असो, महिलेवर असो किंवा मुलांवर असो किंवा सिनियर सिटीजन्सवर असो, त्यांना कौटुंबिक हिंसाचार असं नाव दिलेलं आहे. या कौटुंबिक हिंसाचाराची कायद्यानुसार भारतीय न्यायसंहितेमध्ये याला नंबर दिलेला नाही, ना की इंडियन पिनल कोडमध्ये नंबर आहे, याला DV असंच म्हणतात. या कौटुंबिक हिंसाचाराला 5 प्रकार दिलेले आहेत. शारीरिक म्हणजे मारहाण, चिमटा घेतला, भिंतीवर लोटलं, केस ओढले, लाईक that. मानसिक म्हणजे तिच्या दिसण्यावरून, तिच्या असण्यावरून, तिच्या हसण्यावरून, तिच्या आईवडिलांच्या गरिबीवरून, तिच्या बोलण्यावरून तिला टॉन्ट करणे, मुली झाल्या म्हणून, मूल नाही झालं म्हणून तिला टोमणे मारणे, that is मानसिक. भावनिक. त्यानंतर आर्थिक हिंसाचार म्हणजे काय, सगळ्या घराने जेवून घ्यायचं, तिला जेवायला ठेवायचंच नाही. कुठली तरी गावाला दिलेली नणंद आहे, तिचं लग्न झालं आहे, तिचे उष्टे कपडे हिला द्यायचे, सासूच्या फाटक्या तुटक्या साड्या द्यायच्या, म्हणजे तिच्यावर अन्न, वस्त्र, निवारा या तिन्ही गोष्टींवर खर्च करायचा नाही किंवा कमीत कमी करायचा, that is आर्थिक हिंसाचार. शारीरिक, मानसिक, आर्थिक. सामाजिक म्हणजे काय, लग्न करून बायको आणली पण ती कुठल्या तरी मजबुरीमध्ये आणली आणि प्रेम मात्र दुसऱ्या महिलेवर आहे किंवा आवडलेली आईला दुसरी मुलगी आहे आणि त्यामुळे एखादं सामाजिक फंक्शन असो, लग्न असो, मित्राकडे जाणं असो, पिक्चरला नेणं असो, बाजारात नेणं असो, खरेदीला नेणं असो, असं कुठेही तिला घेऊन जायचं नाही. थोडक्यात तिला मिरवायचं नाही, तिला पुढे येऊ द्यायचं नाही, हा तिच्यावरचा सामाजिक हिंसाचार आहे. आणि लास्ट is लैंगिक हिंसाचार म्हणजे काय, हे 2 प्रकारचं आहे. एक तर नवरा स्वतः जर तिच्या इच्छेविरुद्ध तिच्याशी शरीरसंबंध ठेवतो म्हणत असेल, दारू पिऊन, अनैसर्गिक संभोग, याचा प्रकारच इतका वाढलेला आहे की तोही 377 IPC प्रमाणे एक अत्याचार आहे, एक अन्याय आहे, एक हिंसाचार आहे. तसंच आपले काही मित्र असतील किंवा आपल्या घरातले काही कमावता भाऊ, फॉरेनला राहणारा मित्र, मामे भाऊ, आते भाऊ, याच्यासमोर आपल्या महिलेला, आपल्या बायकोला, आपल्या पत्नीला वेगळ्या पद्धतीनं प्रेझेंट करणे हाही तिच्यावरचा लैंगिक हिंसाचार आहे. आणि या सगळ्या याच्यासाठी हा दिवाणी स्वरूपाचा कायदा आहे. यामध्ये पोलीस तक्रार करण्यात येत नाही. यामध्ये तुम्हाला आपल्या प्रत्येक जिल्ह्याला असलेल्या महिला बालकल्याण विभागाने दिलेल्या संरक्षण अधिकाऱ्याकडे जावं लागतं तक्रार करायला. आणि ही तक्रार करत असताना तो आपला जसा आपला पोलीसमध्ये FIR लिहून घेतला जातो असा इथे DIR domestic incident report हा लिहून घेतला जातो. ते ऐकतात, लिहून घेतात, कोणी त्रास दिला त्याचं व्यवस्थित एक टेबल बनवतात आणि तो टेबल हा संरक्षण अधिकारी स्वतः कोर्टामध्ये सबमिट करतो तक्रार म्हणून. आणि सोबतच सेफ्टी प्लॅन म्हणजे यामध्ये या महिलेची मागणी काय आहे, कलम क्रमांक 18, 19, 20, 21, 22 प्रमाणे या महिलेची मागणी असते एक संरक्षण अधिकार की मी जिथे बसली आहे तिथे यांनी यायचं नाही, मला त्रास द्यायचा नाही, मला मारायचं नाही, मी नोकरी करते, नोकरीच्या ठिकाणी येऊन माझा अपमान करायचा नाही, मला फोन करायचा नाही, फोनवरून अश्लील शिवीगाळ करायची नाही, हे तिला संरक्षण. दुसरं मुलांचा अधिकार की मुलांची कस्टडी माझ्याकडे राहील. तिसरं निवारा हक्क की माझ्याच राहत्या घरातलं ही अमकी खोली मला देण्यात यावी आणि त्यात सासरच्या कुठल्याही माणसाने पाय ठेवू नये, मी आणि माझी मुलं त्यात राहू. तसंच आर्थिक अधिकार म्हणजे मेंटेनन्स. जर नवऱ्याचा पगार 3 रुपये असेल तर त्यातला 1 रुपये 33% हा कायद्याने महिलेला आणि मुलांना देण्यात यावं असा ऑर्डर कोर्ट पास करू शकते. अर्थातच कोर्टातून ती ऑर्डर होते आणि त्याप्रमाणे तिला मेंटेनन्स देण्यात येतं. सोबतच एक कॉम्पेन्सेशन की मला मानसिक त्रास दिला, माझा TV फोडला, माझे माहेरून आणलेले दागिने विकले, त्याची नुकसान भरपाई ती सुद्धा ती महिला घेऊ शकते. यामध्ये कलम क्रमांक 18, 19, 20, 21, 22 या पाचही कलमांप्रमाणे या 5 मागण्या ती महिला करू शकते. यामध्ये सगळ्यात मोठं सौंदर्य हे आहे की जेल होत नाही, संसार मोडत नाही, घटस्फोट होत नाही, पण महिला आणि पुरुष दोघेही जण सुखाने जगतात जोपर्यंत डिस्प्यूट आहे तोपर्यंत. म्हणजे त्यांना एकमेकांना मिस करायला, वाट पाहायला एक वेळ मिळतो. आणि बऱ्याच वेळेला या DVAमध्ये वेगळे झालेले जोडपे काही दिवसांनी एकत्र येताना सुद्धा मी माझ्या अनुभवातून पाहिलेले आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय की कोर्टातून वकील मिळतो आणि कोर्टातून याला 60 दिवसांच्या आत रिझल्ट दिला पाहिजे असं बंधन या कायद्यान्वये घालण्यात आलेलं आहे. या कायद्यानुसार दिलेली ऑर्डर जर फॉलो केली नाही, जर इम्प्लिमेंट केल्या गेली नाही, तर मात्र हा कायदा फौजदारी स्वरूपाचा होतो आणि 2 वर्षाची शिक्षा आणि 20,000 रुपये दंड हे त्या पुरुषाला किंवा त्याच्या कुटुंबाला देण्यात येतं. धन्यवाद.